Zee मराठीचा परिवार एकत्र आलाय आणि मस्तपैकी दहीहंडी फोडली आहे. कोणी फोडली माहिती आहे का? हे बघा, इकडे छोटासा आमचा कृष्ण बसलाय. आनंदी, ओळखूच येत नाहीयेस तू, इतकी सुंदर दिसतेस.
मी मस्त, तुम्ही कसं आहात?
मी मजेत आहोत. तुला कसं वाटतंय हे सगळं घालून आणि सगळे तुला कृष्ण कृष्ण म्हणून हाक मारतायत, फोटो काढतायत?
मला खूप मस्त वाटतं, म्हणजे असं पहिल्यांदा अ, कृष्णाचा एक्सपिरियन्स घेऊन, म्हणजे कसं मी गर्ल आहे म्हणून मी रोज राधा वगैरे असं बनत असते ना, पण मी आता कृष्णाचा एक्सपिरियन्स घेतला आहे, खूप मस्त वाटलं मला.
पण आता तू आणि वेदाने मिळून हंडी फोडली, ठीक आहे. तू आधी बघितलीस हंडी फोडताना आणि तू फोडली आहेस कधी?
हां, एकदा फोडली आहे मी. असं सोसायटीमध्ये मी एकदाच फोडली आहे, पण एवढी पण मोठी नाही फोडली आहे मी, पण फोडली आहे.
बरं, आता तुझे डान्स वगैरे तुम्ही करता, एकदम स्टेप्स तुम्हाला येत होते यार. आधी प्रॅक्टिस वगैरे केली आहे की नाही ऑन the spot?
नाही, ऑन the spot असंच.
Dahihandi म्हटल्यावर ना आपण टी व्हीवर बघतो किंवा आपण मैदानात वगैरे बघतो की मोठे दादा वगैरे असतात, ते हंडी फोडतात, ठीक आहे. तू कोणाची हंडी बघितलीस आणि तुला आवडतं बघायला?
मला असं खूप आवडतं. नाही, मला अशी भीती नाही वाटत, पण असं म्हणजे एवढं मोठं, म्हणजे असं ते बघून भीती वाटते, म्हणजे मला एवढं मोठं फोडायचं आहे असं, मग मनात भीती येते मग.
आता आन तुझ्या जर अ, आईने बघितलं असतं, म्हणजे कोण, अक्षयाताईनी बघितलं असतं, कॉम्प्लिमेंट दिली तुला या लुकमध्ये बघितलं तिने?
हम्म. नाही, तिने नाही बघितलं आहे, डायरेक्ट फोटो असा सरप्राईज.
तुझ्या सिरियलमध्ये आहे का असा काय सिक्वेन्स? असायला हवं होतं ना, तुला मस्त हंडी फोडायला लावली आहे, तू मस्त एन्जॉय करतेस ना हा लुक.
<laughs>
कृष्ण बाप्पा ना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मस्तीखोर होता. तू बघितलंस कृष्ण बाप्पाच्या काही ॲनिमेटेड सिरीज आपण बघतो ना कार्टून्समध्ये, बघितलंस?
असं बघितलं आहे. असे मी कृष्ण बाप्पांचे नाही बघितले आहेत, मी गणपती बाप्पांचे बघितले आहेत. असं ते गणपती बाप्पा ते कधी अं, बर्फामधून स्लाईड करून जातात ना, तो वाला सीन मला खूप आवडला. मी तर सारखा तो सीन बघत असते.
पण आता वेदा आणि तुझी फ्रेंडशिप खूप छान दिसतेय मला की तुम्ही खूप धमाल करता. काय सांगशील तिच्याबद्दल आणि जेव्हा तुम्ही भेटता कुठल्याही इव्हेंटला किती धमाल?
जेव्हा ऑफ कॅमेरा असतो तेव्हा आम्ही खूप मज्जा करत असतो, आणि जेव्हा ऑन कॅमेरा असतो तेव्हा म्हणजे अच्छा अच्छा म्हणजे सीन करायचं आहे म्हणून असं थोडं अं, असं करावं लागतं, म्हणजे आपल्याला ऑब्झर्व.
पण तुला ह्या लुकमध्ये रेडी कोणी केलंय?
मम्मी.
सगळं मम्मानी केलं?
फक्त मेकअप मी केला.
तू मेकअप केलास?
हां.
म्हणजे रि- काय केलंस नेमकं? लिपस्टिक आणि काय?
लिपस्टिक आणि ब्लश, बस. लिपस्टिक, ब्लश आणि थोडीशी पावडर.
तुझ्या वयाचं असतं मला पावडर पण लावता येत नव्हती यार. हायफाय. बरं, सेटवर तुला मेकअप करायला देत नाहीत ना, म्हणून तू आज सगळा चान्स मारून घेतलास ना, खरं सांग.
तो धम्माल आली आणि खूप सुंदर दिसतेस वन्स अगेन. बरं, कृष्णाचं कुठलं तुला सॉन्ग येतं बोलता?
तसं नाही आहे तेवढं, म्हणजे मी कृष्ण कृष्णा बाप्पांच्या रिलेटेड असं काय बघत नाही.
सो मज्जा कर आणि तू सुद्धा तुझ्या सोसायटीमध्ये हंडी फोड आणि खूप सुंदर दिसते. Thank you so much once again.
Bye.